KALYAN मध्ये शाळेतील विद्यार्थ्यांना चिखलमय रस्त्यातनं पायपीट करावी लागते. शाळेला लागून असलेल्या रस्त्याचे विकासकामं सुरू झालेत. ती जागा खासगी असल्यानं तो रस्ता बंद होणार आहे. पण शाळेच्या दुसऱ्या बाजूला केडीएमसीचा डीपी रस्ता आहे. तो रस्ता तयार केला जात नाही. मनसे जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर यांच्या नेतृत्वात मनसे कार्यकर्त्यांनी महापालिकेचा डीपी रस्ता जेसीबी लावून खुला करण्याचा प्रयत्न केला. महापालिकेनं त्याला मज्जाव केला. यावेळी शाळेतील विद्यार्थी आणि पालक मोठ्या प्रमाणात जमलेले होते. पुढच्या दोन दिवसात रस्त्याबाबत कोणताही निर्णय घेतला नाही तर मनसे तीव्र आंदोलन करेल असा इशारा मनसेनं पा- महापालिका प्रशासनाला दिलाय.
बोला.
नमस्कार, जय महाराष्ट्र. या आम्ही ज्या परिसरात आलेलो आहे, आर टी ओच्या परिसरात, त्या परिसरात दोन शाळा आहेत आणि त्यामध्ये दोन ते अडीच हजार विद्यार्थी आहेत. एवढ्या दिवसामध्ये अ, त्या दोन अडीच विद्यार्थ्यां दोन अडीच हजार विद्यार्थ्यांसाठी जायला यायला तिकडच्या एका स्थानिक अ, लोकांनी त्यांच्या जागेतून, प्रायव्हेट जागेतून जायला रस्ता दिला होता. पण ॲक्च्युली इथे डी पी रोड असताना सुद्धा त्या मुलांना इकडून जायला मिळत नाही. ती भिंत आहे, सुरक्षा भिंत घातलेली आहे, पण त्याच्यामध्ये डी पी रोड झालेला आहे. तर मला वाटतं महापालिकेने या सगळ्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे आणि तो डी पी रोड जो आहे तो मोकळा करून दिला पाहिजे, कारण विद्यार्थ्यांची असुविधा होते, विद्यार्थ्यांना एवढ्या मोठ्या प्रमाणावर वळून जावं लागतंय आणि ज्यांची जागा आहे त्यांनी आतापर्यंत जागा दिली हे खरं तर त्यांचं कौतुक कौतुक करायला पाहिजे. पण तरीसुद्धा महापालिका जर झोपलेली असेल तर आम्हाला जागा करावं लागेल. आज आम्ही आमचे जिल्हाध्यक्ष उल्हासदादा भोईर यांच्या अध्यक्षतेखाली, यांच्या नेतृत्वाखाली आज हा मोर्चा आणलेला आहे. महापालिकेला आणि आयुक्त साहेबांना विनंती आहे की याच्यावर लवकरात लवकर लक्षात घालायला हवं आणि हा रोड, डीपी रोड जो आहे तो मोकळा करून द्यावा. धन्यवाद.
आहे आणि माझी मुलगी आता तिसरी पासून तिथं आहे आणि खायचा खूप त्रास आहे.
हा, सध्या
तिथं कचराही सुद्धा टाकतात लोक, मेलेले कुत्रे वगैरे आणून टाकतात. रस्ता बिलकुल चालायला नाहीये. याचं काय होऊ शकत तर तुम्ही करू शकता प्लीज.
कल्पना प्रमोद गमरे.
तुमचा मुलगा शिकतो का?
माझा मुलगा थर्डला आहे, तो भारतीय हायस्कूल स्कूलमध्ये आहे. खूप वर्षापासून हा त्रास आहे आम्हाला. आमची मुलं पूर्ण चिखलामधून येतात जातात. प्लीज याच्यापुढे प्रशासकीय अधिकारी लक्ष द्यावे, हीच आमच्याकडून विनंती आहे. जय महाराष्ट्र.